तर यावर संजय राऊत यांची ही प्रतिक्रिया समोर आलेली आहे. 2014 मध्ये भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी युती तोडली असं राऊतांनी म्हटलंय. युती तुटू नये अशी फडणवीसांची इच्छा होती असंही खासदार संजय राऊत यांनी वक्तव्य केलंय.
हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये 60 ते 65 जागा लढायचं आमचं नक्की होतं आणि आम्हाला खात्री होती तेव्हा आमच्या किमान 40 जागा निवडून आल्या असत्या या लाटेमध्ये लोकसभेला. आणि आमची तयारी सुरू असतानाच हे जेव्हा आम्ही जाहीर केलं तेव्हा भारतीय जनता पक्षाचे धाबे दणाणले. पण मी एक नक्कीच सांगेन की Devendra Fadnavis हे कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेना भाजपची युती तुटू नये या मताचे, हे मी तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगतो.
त्यावेळेस त्या प्रक्रियेमध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता नव्हता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या माध्यमातून असेल किंवा चर्चेच्या माध्यमातून 2-3 जागेचाच फरक होता आणि कदाचित या दोन पावलं मागं सरकलं असतो तर आजपर्यंत ती युती टिकली असती आणि हे दिवस त्यांना बघायला मिळाले नसते. पण मला तरी असं वाटतं की ज्यावेळेस घर फिरतं तेव्हा वासं फिरलं की घर फिरतं, तसा हा प्रकार झालेला आहे.